तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण जर agristack योजनेअंतर्गत आपलं जो फार्मर I D त्यासाठी रजिस्ट्रेशन केलेलं असेल आणि तुम्हाला जो तुमचा एनरोलमेंट नंबर आहे तो एनरोलमेंट नंबर मिळाला असेल, पण त्यांच्या आधारे तुम्हाला जर समजा तुमचं जे फार्मर I D आहे ते फार्मर I D approved झाला का नाही किंवा कोणता आहे ते जर चेक करायचे असेल तर तुम्ही क्रोमवर यायचं आहे, agristack सर्च करायचं आहे, जी पहिली वेबसाईट येणार आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं चार आपल्याला जे इथं पॉईंट पाहायला मिळतील, dashboard, check enrolment status, C S C log in with C S C, Jansamarth portal. त्यावर आपल्यावर आपल्याला चेक एनरोलमेंट स्टेटस यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली तीन ऑप्शन दिलेले आहेत, enrolment status, farmer I D किंवा मग आधार नंबर. तर यापैकी तिन्हीपैकी काही पण एक टाकायचं आहे. आपल्याजवळ आधार नंबर राहते म्हणून आधार नंबर टाकूया. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला चेक या बटनावर क्लिक करायचं आहे. आधार नंबर टाकून चेक या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो आपला फार्मर I D आहे तो आधार नंबर दिसणार आहे. त्यानंतर फार्मर नेम दिसणार आहे, जे पण फार्मर नेम आहे. त्यानंतर एनरोलमेंट डेट, कोणत्या तारखेला आपण एनरोलमेंट केली होती ते दिसणार आहे. त्यानंतर आपला या ठिकाणी फार्मर I D जो आहे तो फार्मर I D दिसणार आहे. त्यानंतर त्यानंतर आपलं जे स्टेटस आहे तो रजिस्टर ॲक्टिव्ह दिसणार आहे. त्यानंतर अप्रुव्हल जर जे अप्रूव्ह झालं का रिजेक्ट झालं ते दिसणार आहे. त्यानंतर अप्रूव्ह होण्याची जी तारीख आहे किंवा मग रिजेक्ट होण्याची जी तारीख आहे ती तारीख या ठिकाणी दिसणार आहे. अप्रूव्ह झाले असेल तर काही अडचण नाही, जर रिजेक्ट जर झाला असेल तर रिजेक्शनचं कारण समोर मार्कमध्ये दिसणार आहे. तर अशा प्रकारे अश अतिशय सोप्या पद्धतीने आपण जे agristack जी साईट आहे त्यावरून आपला जो फार्मर I D आहे तो मिळू शकतो. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.